हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा माझ्या चॅनलवर. तर आज आपण अगदी चविष्ट आणि अप्रतिम अशी कुरडईची भाजी बनवणार आहोत. चवीला तेवढीच भन्नाट लागते आणि बनवायला तेवढीच सोपी आहे. नक्की ही रेसिपी तुम्ही देखील एकदा ट्राय करून बघा. तोंडी लावण्यासाठी अगदी बेस्ट ऑप्शन आहे. आणि जर का भाजी बनवायला तुम्हाला काही घरात सापडत नसेल, बऱ्याच वेळा प्रश्न पडत असतो की काय भाजी बनवावी, नक्की एकदा ही कुरडईची भाजी बनवून बघा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. चला तर मग आता वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. तर या ठिकाणी मी कुरडया घेतलेल्या होत्या पाच ते सहा, त्याचे असे असं चुरमा करून घेतलेला होता आणि एक तासभर मी भिजायला ठेवलेल्या होत्या. तर चाळणीमध्ये मी त्याच्यातलं पाणी स्ट्रेन होण्यासाठी ठेवलेलं होतं. तर आता या ठिकाणी गॅसवर कढई गरम करायला ठेवलेली आहे. आता या ठिकाणी कढई गरम झाली की आपल्याला तीन ते चार चमचे एवढं तेल घ्यायचं आहे. तेल देखील चांगलं गरम झालं की यामध्ये अर्धा टीस्पून एवढं जिरे ॲड करायचं आहे. जिरेही छान असं फुललं पाहिजे. आता अर्धा टीस्पून आपल्याला मोहरी घालायची आहे. मोहरी छान अशी तडतडली की मग आपण याच्यामध्ये दोन मोठे आकाराचे कांदे घेतलेले मी या ठिकाणी बारीक असे चिरून घेतलेले आहेत आणि तीन ते चार कढीपत्त्याची पाने देखील घेतलेली आहेत, ते देखील कांद्यासोबतच मी ॲड करते. या भाजीसाठी कांदा थोडा जरा जास्तच वापरायचा, कारण कांद्यामुळे या भाजीला टेस्ट खूप छान येते. तर आता कांदा देखील आपल्याला एक ते दोन मिनिटभर छान असा परतून घ्यायचा आहे. आणि आता यामध्ये मी तीन ते चार लसणाचे पाकळ्या घेतलेल्या होत्या, त्या त्याचे बारीक असे तुकडे करून ते देखील आता ॲड करून दिलेले आहेत. तर आता लसूण आणि कांदा आपल्याला छान असा परतून घ्यायचा आहे. आणि आता या स्टेजला आपल्याला यामध्ये एक म मोठ्या आकाराचा बारीक चिरलेला टोमॅटो घ्यायचा आहे. टोमॅटो देखील आपल्याला कांद्यासोबत छान असा परतून घ्यायचा आहे. दोन ते तीन मिनिटभर आपल्याला हे सगळं साहित्य आता परतून घ्यायचं आहे. आता का टोमॅटो आपला हा पटकन शिजण्यासाठी यामध्ये मी थोडं पाव चमचा एवढं मीठ ॲड करते. आणि या भाजीसाठी आपल्याला मीठ थोडं बेतानेच घालायचं आहे, कारण कुरडई अगोदरच थोडी तिला स्वतःचाच खारटपणा असतो, त्यामुळे आपल्याला मीठ हे थोडं मोजूनच घालायचं आहे व्यवस्थित. तर आता मग तुम्ही या ठिकाणी बघू शकताय की कांदा टोमॅटो छान असा परतवला गेलेला आहे. तर आता या ठिकाणी मी अर्धा टीस्पून एवढी हळद ॲड केलेली आहे. अर्धा टीस्पून एवढा आपल्याला घरगुती लाल तिखट मसाला घालायचा आहे आणि थोडं पाव चमचा मी काश्मीरी लाल मिरची पावडर घालते, याच्यामुळे कलर खूप छान येतो भाजीला. अर्धा टीस्पून धने जिरे पूड घालायची आहे आणि पाव चमचा मी या ठिकाणी गरम मसाला पावडर ॲड करते. आता हे सगळे सुके मसाले आपल्याला छान असे परतून घ्यायचे एक मिनिटभर. तर मसाल्यांना तुम्ही बघू शकताय की छान असं आता तेल सुटलेलं आहे.
तर मिनिटभर आपल्याला आपले हे मसाले छान असे परतवले गेल्यानंतर आता यामध्ये जे आपण कुरडया भिजवून ठेवलेल्या होत्या ते ॲड करायचे. कुरडईमध्ये आपल्याला अजिबात देखील पाणी राहू द्यायचं नाही आहे, सगळे स्ट्रेन करून घ्यायचं आहे. त्यासाठी अशा चाळणीचा नक्की उपयोग करा. तर आता या ठिकाणी कुरडई देखील मी आता कढईमध्ये टाकून घेतलेली आहे. आता हे सगळं साहित्य आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर आपल्याला ना ही भाजी शिजवण्यासाठी गॅसची फ्लेम ही लो टू मीडियमच ठेवायची आहे. फुल फ्लेमवर आपल्याला ही भाजी शिजवायची नाही आहे, नाहीतर सगळ्या कुरडया ह्या तळाशी आपल्या चिकटू शकतात. त्यामुळे लो लो फ्लेमवर किंवा मीडियम फ्लेमवर आपल्याला हे सगळं साहित्य परतवून घ्यायचं आहे. आणि आता या ठिकाणी या स्टेजला मी तीन ते चार टेबलस्पून एवढं कच्चे शेंगदाण्याचे कूट यामध्ये ॲड करते. यामुळे भाजीला टेस्ट खूप छान येत असते. आता हे शेंगदाण्याचं कूट घातल्यानंतर आपल्याला परत एकदा हे मिक्स करून घ्यायचं आहे. नक्की तुम्ही देखील अशा प्रकारे ही भाजी बनवून बघा आणि शेंगदाण्याचं कूट नक्की टाका, त्याच्यामध्ये टेस्ट खूप छान येते. मी जाडसरच हे कूट ठेवलेलं होतं खलबत्त्यामध्ये, थोडं ओबडधोबड असं कुटून घेतलेलं होतं. आपल्याला जास्त बारीक पेस्ट देखील नाही करायची आहे शेंगदाण्याची. तर आता या ठिकाणी मग भरपूर सारी आपल्याला कोथिंबीर ॲड करायची आहे. आणि आता परत एकदा मिक्स करून या ठिकाणी मी आता एक मिनिटभर आपल्याला झाकण बंद करून फक्त एक वाफ काढून घ्यायची आहे. जास्त देखील ही भाजी आपल्याला शिजवायची नसते. तर आता झाकण बंद करते आणि एक ते दोन मिनिटभर फक्त एक वाफ काढून घेऊ आपण. तर आता या ठिकाणी मी मीठ टाकायला विसरले होते, फक्त आता थोडं पाव चमचा एवढं मीठ ॲड करते, कारण कांदा टोमॅटो शिजत असताना देखील मीठ आपण घातलेलं होतं थोडं, त्यामुळे आता थोडंसं नंतर मी ॲड केलेलं आहे. तर आता परत एकदा फक्त हे मीठ थोडं भाजीमध्ये ॲब्झॉर्ब होण्यासाठी मी एक अर्धा एक मिनिटभर आता झाकण लावून थोडी वाफ काढून घेते. तर आता या ठिकाणी गॅस मी बंद केलेला आहे. तर तुम्ही बघू शकताय की भाजी आपली रेडी झालेली आहे. चला तर मग आता सर्व करून घेते. तर भाजीला तुम्ही रंग बघू शकताय की काय सुरेख आलेला आहे आणि चवीला खूपच टेस्टी ही भाजी लागते. नक्की तुम्ही देखील एकदा अशा पद्धतीने ही कुरडईची भाजी बनवून बघा. घरात तुम्हाला सगळ्यांना नक्कीच आवडेल ही भाजी. तोंडी लावण्यासाठी खरंच खूप छान आहे. डाळ भात चपातीसोबत नक्की एकदा ही भाजी बनवून बघा. चला तर मग भेटूया नवीन अशाच रेसिपीसोबत. आणि तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. बाय.